खुर्ची तीच आहे, शहरही तेच आहे, पण आता खेळ बदललाय. ज्या मिर्झापूरने OTT गाजवलं तोच राडा आता मोठ्या पडद्यावर होणार आहे. प्रेक्षकांची प्रतीक्षा संपली असून कालीन भैया, गुड्डू पंडित आणि चक्क मुन्ना भैया सुद्धा मोठ्या पडद्यावर परतत आहेत. मिर्झापूरचा हा भौकाल आता सिनेमागृहात धिंगाणा घालण्यासाठी सज्ज झालाय. मिर्झापूर द मूवीची अधिकृत घोषणा झाली आहे. हा चित्रपट 2026 मध्ये रिलीज होणार आहे. या सिनेमात तगडी स्टार कास्ट आहे. पंकज त्रिपाठी हा कालीन भैयाच्या भूमिकेत झळकणार आहे. अली अफजल अर्थात गुड्डू पंडित आणि अभिषेक बॅनर्जी पुन्हा एकदा स्क्रीनवर आग लावणार आहेत. सर्वात धक्कादायक आणि आनंदाची बाब म्हणजे अमर असलेल्या मुन्ना भैयाचं म्हणजे दिव्येंदूचं पुनरागमन होत आहे, ज्यामुळे चाहत्यांमध्ये कमालीची उत्सुकता आहे. जे OTTवर शक्य नव्हतं तो ऍक्शनचा दर्जा आता थिएटरमध्ये पाहायला मिळेल, असं निर्मात्यांनीच स्पष्ट केलंय. वेब सिरीजचं रूपांतर सिनेमात करणं ही भारतीय चित्रपट सृष्टीतील एक मोठी जोखीम आहे. तरी मिर्झापूरच्या चाहत्यांची क्रेज पाहता हा चित्रपट बॉक्स ऑफिसचे सर्व रेकॉर्ड मोडण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच काय तर गादीवर कोणीही बसलं तरी नियम आजही कालीन भैयाचेच चालतात हे भौकालमध्ये पाहता येणार आहे. तर मिर्झापूरची ही ऍक्शन आता लॅपटॉपवर नाही तर मोठ्या पडद्यावर अनुभवायची आहे.